Pratibha Astrology Research Centre ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करणारी संस्था आहे. ॲडव्होकेट श्री madhav guruji या संस्थेचे संस्थापक आहेत. श्री madhav guruji यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राजज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. गेल्या 19 वर्षांपासून प्रतिभा astrology च्या माध्यमातून श्री माधव गुरुजींनी हजारो कुटुंबांना मार्गदर्शन केलेलं आहे. श्री madhav guruji यांना jyotish vidya शास्त्रांची 7 पिढ्यांची म्हणजेच 350 वर्षांची परंपरा आहे. सूक्ष्म रीडिंग, कुंडली मार्गदर्शन, वास्तुदोष निवारण, प्रश्नकुंडली, पंचयाग, महालय श्राद्ध या विविध सेवांसोबतच आध्यात्मिक साधनेसहित धार्मिक यात्रा प्रतिभा astrology च्या माध्यमातून आयोजित केल्या जातात. चारधाम यात्रा, नर्मदा परिक्रमा, तिरुपती कोल्हापूर यात्रा, हम्पी यात्रा, पंढरपूर यात्रा, गिरनार यात्रा, कैलास मानसरोवर अशा विविध यात्रा वर्षभरामध्ये नियोजित केल्या जातात. स्वतः श्री madhav guruji ते यात्रेमध्ये सर्व यजमानांसोबत असतात आणि देवदर्शनासोबतच सर्व आवश्यक धार्मिक विधी सुद्धा यजमानांकडून करवून घेतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणींवर सहजपणे मात होऊन त्यांचा सुखाचा मार्ग हा मोकळा होऊ शकतो. श्री madhav guruji यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार ते शुक्रवार यापैकी सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या 3 दिवशी पनवेल, तर प्रत्येक शनिवारी दादर आणि रविवारी पुणे इथं आपण गुरुजींना भेटू शकता. गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची त्यांची CBSE school Karjat इथं आहे. याशिवाय श्री madhav guruji यांची विशेष ओळख आहे ती म्हणजे ते आता नर्मदा तटवासी सुद्धा आहेत. ओंकारेश्वरला madhav guruji यांचा माधव स्पर्श शक्तीपीठ फाउंडेशन नावाचा स्वतःचा आश्रम आहे. अध्यात्माचा प्रसार आणि प्रचार करण्याच्या दृष्टीनंच या आश्रमाची स्थापना झालेली आहे. तसंच सुनीता उल्हास गोरक्षिणी या गोशाळेच्या माध्यमातून गोसेवेसाठी आणि गोरक्षणासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये माधव स्पर्श इथं काम सुरू असतं.